Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राळेगावहून सावनेरकडे मोटरसायकलवरून जात असलेल्या भास्कर पवार व त्यांच्या परिवारावर शनिवारी एक थरारक प्रसंग ओढवला आहे. झाडगावच्या जवळ असताना त्यांच्या मोटरसायकलने अचानक पेट घेतला. घटनेच्या वेळी भास्कर पवार यांना मोटरसायकलच्या इंजिनजवळून धूर निघत असल्याचे जाणवले. त्यांनी तात्काळ मोटरसायकल थांबवून खाली पाडली आणि आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न त्यांनी केला. मात्र आगीने काही क्षणातच रुद्र रूप धारण केले आणि मोटरसायकल पूर्णपणे क्षणार्धात जळून खाक झाली. या दुर्दैवी घटनेत सुदैवाने कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. मात्र पवार यांची मोटरसायकल जळून खाक झाल्याने त्यांचे लाखोंचे नुकसान झाले आहे. घटनास्थळी उपस्थित असलेल्या काही साक्षीदारांनी सांगितले की आगीचा भडका इतका वेगाने पसरला की मोटरसायकल वाचवण्याची कोणतीही संधी उरली नाही. या घटनेमुळे काही काळ परिसरात खळबळ माजली होती. या अपघाताचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. स्थानिक नागरिकांनी अशा घटनांपासून वाचण्यासाठी वाहनांची वेळोवेळी तपासणी करण्याचे आवाहन केले आहे. विशेषतः सणासुदीच्या काळात किंवा प्रवासाच्या वेळी वाहनाची सुरक्षितता सुनिश्चित करणे गरजेचे आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.